नमस्कार मित्रांनो, योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत वेडा राघू या पक्षाबद्दलची माहिती. वेडा राघू हा चिमणी एवढा एक पक्षी आहे, पण चिमणीच्या शेपटीपेक्षा याची शेपटी लांब असते. शरीर सडपातळ व सुमारे तेवीस सेंटीमीटर लांब असते. याचे शास्त्रीय नाव Merops orientalis असे आहे. इंग्लिशमध्ये या पक्षाला लिटिल Green Bee Eater या नावाने ओळखले जाते. याच्या शरीराचा रंग हा हिरवा असतो. डोके व मान यावर सोनेरी तपकिरी आणि हनुवटी व गळा यावर निळी छटा असते. गळ्यावर आडवा काळा पट्टा असतो. त्याची चोच लांब, बारीक, काळी आणि थोडी बाकदार असते. तिच्या बुडापासून काळा पट्टा निघून डोळ्यांच्या मागे जातो. डोळे लाल भडक आणि पाय शिशासारख्या काळसर रंगाचे असतात. शेपटी लांब असून तिच्या मध्यावरची दोन पिसे ही जास्त लांब असतात. शेपटीच्या बाहेर आलेली पिसे सळीसारखे असतात. नर आणि मादी दिसण्यात सारखीच असतात. यांची जोडपी किंवा लहान थवे आढळतात. हिमालयाच्या सुमारे एक हजार पाचशे पंचवीस मीटर उंचीपासून संपूर्ण भारतात हा पक्षी आपल्याला पाहायला मिळतो. याशिवाय श्रीलंका, म्यानमार, थायलंड या देशामध्येही तो सापडतो. खुल्या मैदानी प्रदेशात म्हणजेच शेती, पडीक जमीन, बागा, जंगलातील उघड्या जागा यांच्या जवळपास राहणारा हा पक्षी आहे. झाडांच्या पुढे आलेल्या उघड्या फांद्यांवर हा पुष्कळदा बसलेला दिसतो, परंतु याची बसण्याची आवडती जागा म्हणजे तारायंत्रांच्या आणि दूरध्वनीच्या तारा. या तारांवर तो नेहमी ओळीने बसलेला दिसतो. या ठिकाणी बसून ते भक्ष्याची टेहळणी करत असतात आणि उडत असलेली एखादी माशी किंवा किडा टिपतात. पंख असलेल्या किड्यांवरच हा उदरनिर्वाह करतो. याचा आवाज साधारण मोठा पण मंजूळ असतो. संध्याकाळच्या वेळात हे पक्षी मोठ्या थव्याने विजेच्या तारांवर ओळीने बसलेले पाहायला मिळतात. हा पक्षी तारेवर बसलेला असताना उडून जातो आणि भक्ष्य पकडून पुन्हा तारेवर येऊन बसतो. परत परत त्याच जागी येत असल्यामुळे त्याला वेडा राघू असे नाव पडले आहे. वेडे राघू मुख्यत्वे मधमाशी, मुंग्या, चतुर असे कीटक हवेत सूर मारून पकडून खातात. वेड्या राघूंचा विणीचा हंगाम फेब्रुवारीपासून मेपर्यंत असतो. नर व मादी एखाद्या दरडीत किंवा टेकाडात सुमारे शून्य पूर्णांक पंच्याहत्तर ते एक मीटर लांब बोगदा आणि त्याच्या शेवटाला एक कोटर तयार करून घरटे बनवतात. या कोटारात मादी तीन ते पाच तकतकीत पांढरी अंडी घालते. साधारण चौदा दिवसांनी अंड्यातून पिल्ले बाहेर येतात. अंडी उबवणे व पिलांना खाऊ घालणे ही कामे नर व मादी आळीपाळीने करतात. तर मित्रांनो, ही होती वेडा राघू या पक्षाची माहिती. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेलचे चिन्ह दाबा.